सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि पाहुणे रावळे घरी येत असतात, तर अशा वेळेला नेहमीचं पोळी भाजी, पुरणपोळी असे वेगळे पदार्थ करण्यापेक्षा झटपट काहीतरी मेनू तयार करायचा असेल तर ही रेसिपी झटपट होणारी आहे, पाहुणेही आवडीने खातील. विशेष म्हणजे आपण कुठलेही लेअर न बनवता अगदी सोप्या पद्धतीने ही डाळबाटी बनवतोय.
नमस्कार, Ashwinis Recipe मध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने डाळबाटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, झटपटही तयार होते आणि खायला खूप जास्त टेस्टी लागते. आपण वेळ न घालवता रेसिपी सुरू करूया.
सगळ्यात आधी आपल्याला varan बनवण्यासाठी इथे एक कप तूर डाळ घ्यायची. आता कुकरमध्ये घेतलेली आहे मी, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. दोन तीनदा चांगली डाळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. डाळीच्या वरी साधारण एक इंच पाणी एवढं पाणी घालायचं. यामध्ये थोडी हळद घालायची आणि अगदी थोडंसं यामध्ये तेल घालायचं. आता कुकरचं झाकण लावून ही डाळ मी शिजण्यासाठी ठेवते. तीन चार शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्यात आणि तोपर्यंत आपल्याला बाटीसाठीचं पीठ भिजवायचं आहे. त्यासाठी इथे मी तीन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दीड कप एवढा रवा घातलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला मीठ घालायचं. यासोबतच यामध्ये मी ओवा घालते. साधारण एक चमचा ओवा घेतलेला आहे. एक चमचा बारीक केलेली बडीशोप आहे. पांढरे तीळ घेतलेत एक चमचा आणि यामध्ये अगदी थोडी मी हळद घालते. हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा घातलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचे. पीठ व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन घालायचे. तर साधारण तीन ते चार टेबलस्पून एवढं तूप गरम करून घ्यायचं आणि ते घालायचे. तर हे गरम असल्यामुळे मी सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेते आणि नंतर याला आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करायचे. जे तूप यामध्ये आपण घातलेलं आहे ते पिठाला व्यवस्थित लागायला हवं, म्हणजे आपली जी बाटी आहे खूप छान होते, एकदम खुसखुशीत होते. विदाऊट लेअर आपण बनवतोय तरीसुद्धा या बाट्या खूप मस्त होतात आणि बनवायला खूप सोप्या आहेत, झटपट होतात, आपला वेळही वाचतो. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि थोडंसं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं. जसं आपण पुरीसाठी पीठ भिजवतो त्या पद्धतीचं पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तर पाच ते सहा लोकांच्या प्रमाणामध्ये आपण ही रेसिपी पाहतोय. इथे बघू शकता या पद्धतीचं पीठ इथे मी भिजवून घेतले. खूप जास्त पातळ करायचं नाही आपल्याला. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर या पद्धतीने पिठाचे गोळे तयार करायचे. खूप जास्त जाड करायचे नाहीत कारण याला आपण वाफवून घेणार आहोत. तर पिठाचे गोळे या पद्धतीचे तयार करून झाले की एखादं चाळणी किंवा स्टीमर घेऊन त्यामध्ये हे ठेवायचे आणि साधारण पंधरा ते वीस मिनटं आपल्याला याला स्टीम करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. तर तोपर्यंत आपण varan बनवून घेऊयात. त्यासाठी आपली जी डाळ आपण शिजत ठेवलेली होती व्यवस्थित शिजलेली आहे, त्याला घोटून घ्यायचे आणि आता आपल्याला याला फोडणी करायची. तर फोडणीसाठी कढईमध्ये तेल घेऊयात.
तेल तापलं की यामध्ये मोहरी घालायची आणि चांगली तडतडू द्यायची. आता यामध्ये मी जिरं घालते. उभा चिरलेला कांदा घालायचा, एक मध्यम कांदा घेतलेला आहे आणि याला परतून घ्यायचं आहे. कांदा खूप लाल करायचा नाही आपल्याला, हलकासा गुलाबी रंगावर येईपर्यंत परतायचा आहे. कांदा या पद्धतीने थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये मी कढीपत्ता घालते आणि इथे अद्रक, लसूण आणि खोबरं कुटून घेतलेलं आहे ते घालते. पुन्हा याला दोन मिनटं परतून घेणार आहे. हे परतून झालं की गॅसची फ्लेम कमी करायची. यामध्ये हिंग घालायचा, थोडी हळद घालायची आहे. हळद आपण आधीही घातलेली त्यामुळे अगदी थोडी घालायची. लाल मिरची पावडर घालायची आणि यामध्ये मी घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालते. मिक्स करून घेऊयात. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं म्हणजे आपला मसाला छान परतला जातो आणि तो जळतही नाही. आता अगदी थोडंसं पाणी घालून याला छान परतून घेतलेले. आता आपण जी शिजवून घोटून घेतलेली डाळ आहे ती यामध्ये घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचे. गरजेनुसार पाणी घालूयात आपण. तर हे थोडंसं पातळ असतं वरण, खूप जास्त घट्ट करत नाही त्यासोबत. मीठ घालूयात. आता हे मी आंबट गोड वरण बनवते, त्यामध्ये मी कोकम घालणार आहे. तर कोकमच्या ऐवजी तुम्ही यामध्ये चिंचेचा वापर करू शकता किंवा बरेच जण जास्त टोमॅटो घालून सुद्धा बनवतात. आता इथे थोडं कोकम आणि थोडासा गूळ घातलेला आहे. ढवळून घेऊयात. मोठ्या फ्लेमवरती याला एक उकळी येऊ द्यायची आणि एक उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला सात ते आठ मिनटे याला मंद आचेवरती होऊ द्यायचे. सात आठ मिनिटानंतर बघू शकता एकदम मस्त आपलं आंबट गोड चवीचं वरण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण जे पीठ उकडण्यासाठी ठेवलेलं होतं तेही चांगलं उकडलेलं आहे आणि थोडंसं गारही झालेलं आहे. आता हे थोडं गार झाल्यानंतर या पद्धतीने याला कट करून घ्यायचं आहे. हे पीठ वाफवण्यासाठी साधारण पंधरा ते वीस मिनटं मला लागलेले आहेत मीडियम फ्लेमवरती. तर तो जो वेळ आहे कमी जास्तही लागू शकतो. या पद्धतीने याचे तुकडे करून झालेले आहेत, आपण तळून घेऊयात. तेल आधीच मी गरम करायला ठेवलेले. त्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. या पद्धतीने बाटी खूप छान होते. बिलकुल याला लेअर करायची किंवा साठा लावण्याची अजिबात गरज नाही. पटकनही होते आणि खायलाही खूप छान लागते. फक्त आपण यामध्ये जे तुपाचं मोहन घातलेलं आहे ते व्यवस्थित घालायचे. यामध्ये रवा वापरायचा, जसं प्रमाण दिलेलं आहे तसंच बनवा. खूप छान अगदी खुसखुशीत आपली डाळ बाटी इथे तयार होते. तर इथे बघू शकता मस्त मी याला तळून घेतले. यापेक्षा लालही करायचं नाही. आता याच पद्धतीने राहिलेल्या बाट्या मी तळून घेणार आहे.
तर इथे बघू शकता एकदम मस्त झटपट आणि खायला खूप टेस्टी लागणारी डाळ बाटी तयार झालेली आहे.
प्रत्येक भागामध्ये डाळ बाटी बनवण्याची पद्धत वेगळी असते. कुठे varan आंबट गोड बनवतात, कुठे मसाल्याचं बनवतात, कुठे बाटी वेगळ्या पद्धतीने बनवतात. तर तुमच्याकडे कशी बनवतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट नक्की करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.